नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चौदा नोव्हेंबर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर फक्त दहा ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, माझे नाव समर्थ आहे. आज आपण पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी बोलणार आहोत. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी झाला. त्यांचे लहान मुलांवर खूप प्रेम होते. त्यांना मुले चाचा नेहरू असे म्हणत असत. त्यामुळे त्यांचा जन्मदिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. पंडित नेहरूंनी आराम हराम है असा नारा दिला होता. ते आधुनिक भारताचे शिल्पकार मानले जातात. त्यांनी लोकशाही आणि शांततेचे महत्त्व जगाला सांगितले. पंडित नेहरूंचे आपल्या देशासाठी असलेले कार्य अत्यंत महान आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.